महिलेच्या अंगावरील दागिने लुटणारे अखेर गजाआड. सविस्तर वृत्त असे की पैठण येथे श्रावण सोमवार निमित्त देवदर्शनासाठी घराबाहेर पडलेल्या महिला भाविकावर पाळत ठेवून दागिने लुटल्याची घटना नुकतीच उघडकीस आल्यामुळे यातील एका आरोपीला पोलिसांनी अटक केले होते, तर इतर तीन फरार आरोपीचा शोध सुरू असताना दागिने लुटमार करणाऱ्या चौघांची टोळी ही सराईत असल्याचे पोलीस तपासात समोर आले असून अटक करण्यात आलेल्या आरोपीला मंगळवार दिनांक बारा रोजी पैठण न्यायालय येथे हजर केले असता सदरील आरोपीला दोन दिवस पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती यावेळी पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांनी दिली आहे. अधिक माहिती अशी की सोमवार निमित्त पैठण शहरातील गोदावरी नदीच्या काठावर असलेल्या सिद्धेश्वर महादेव मंदिरात विठ्ठल काशीनाथ डोंगरे व त्यांच्या अर्धांगिनी द्रौपदी विठ्ठल डोंगरे, राहणार पाटेगाव, हे पती पत्नी भाविक सिद्धेश्वर महादेव मंदिरातून दर्शन करून घरी जात असताना पाटेगावच्या पुलाच्या परिसरात चार अनोख अनोळखी मोटरसायकलस्वार येऊन आम्ही पोलीस आहोत, तुम्हाला माहीत नाही का शहरात दरोडा पडला आहे, चेकिंग चालू आहे, तुमच्या जवळील सोन्याच्या वस्तू या कागदात काढून ठेवा, असे म्हणून या चार सराईत चोरट्यांनी त्यांच्या खिशातून एक कागद काढला व त्या भाविकांना दिला. त्यानंतर या पती पत्नीने गळ्यातील मणिमंगळसूत्र व हातातील अंगठी काढून कागदावर ठेवली, तेव्हा या चोरट्यांनी दागिने बांधलेल्या कागदाची पुडी त्या भाविकांना चापडबुक्याने मारहाण करून हिसकावून घेतल्याची घटना घडली होती. यावेळी तीन आरोपी फरार झाले होते. तर जे तीन आरोपी फरार आहेत ते पोलीस महादेव निरीक्षक महादेव गोमारे, पोलीस उपनिरीक्षक ऋषिकेश तळेकर, पोलीस कॉन्स्टेबल नरेंद्र अंधारे, महेश माळी यांचा याबाबत तपास सुरू असताना फरार तीन आरोपीबद्दल गोपनीय माहिती काढली असता महत्त्वाची माहिती हाती लागल्या असून महिलेच्या अंगावरील दागिने लुटमार करणारी ही चौकडी सराईत असून असल्याचे समोर आले. यातील फरार आरोपी संदर्भात पूर्ण माहिती प्राप्त झाली असून लवकरच त्यांना देखील अटक करण्यात येईल अशी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांनी माहिती दिली आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि आपल्या परिसरातील अशाच वेगवान घडामोडीचा अंदाज घेण्यासाठी, आढावा घेण्यासाठी आजच तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी मी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.